दादाला लुटायचं आणि
काय करणार, लुटायला चालू आहे, लुटून घ्या. आ असं काय? ए माझा सुंदर, ए माझा सुंदर,
सुंदर नाही, सुंदरी आहे ती.
सुंदर आहे का तो माझा? सुंदर आहे ना तू? हो सुंदर आहे तो आईचा. चला आता आम्ही ना व्हिडिओची सुरुवात करणार आहे. हो हो हो, हे बघा तुम्हाला मागे दिसत नसेल पण मागे आहे सन. हां चला पुढे काय, व्हिडिओची सुरुवात कशी करायची? हां हाय हॅलो नमस्कार, मी काजल आणि हा आहे आपला शंभू. <laughs> सो गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आता आम्ही चाललेलो आहोत शॉपिंग करायला. बरेच दिवसापासून आम्ही शॉपिंग केली नव्हती. सो चला शंभूला काय घ्यायचं आहे, शॉपिंग करायची आहे तर? नाही रे, बाजारातून तुला काय घ्यायचं आहे? हां काय माहिती काय घ्यायचं आहे, मला तर काही कळलं नाही आहे. सो चला आता आम्ही जातोय चार जणं. सो चार जणं कोणते असेल, नेहमीचेच आपले चार जणं. आपा तयार आहे का? सो चला आम्ही वाट बघतोय आबोलीची. हां हो, आईचा फोन घेतला आहे. फोन म्हणजे बघा, त्याच्या आप्पाच्या हातात माझा फोन आहे ना, नाहीच घ्यायचा असा. माझाच फोन म्हणजे काय, कोणाचाच कोणी घ्यायचा नाही, ज्याने त्याने आपला आपलाच घ्यायचा आहे. आता मी व्हिडिओ करते. हो हो हो, हा त्याच्या पप्पाचा फोन आहे, हे त्याला अजून कळलं नाही आहे, कारण त्याला बॅक स्क्रीन दिसत नाही ना. ती दिसली तर मी चालू असलेला व्हिडिओ तो माझ्या हातात घेऊन गेल मोबाईल. हे बघ केस खात. ए चला चला सांग सगळ्यांना. आपाने फोन घेतला, आपाला सांग चला. हां शंभू, तिला सांग मामाचं नाव काय आपल्या? मन्नू. आणि टायगर म्हणून दाखव तिला. चॉकलेट हो आजाने दिली होती, पण चॉकलेट तर म्हण. का आजाला बाय. हा का आजी?
थांबा थांबा थांबा, आजीला येऊ द्या.
करा पटकन बाय करा आजीला.
बाय कर बाय कर.
बाय.
आम्ही भूर जाऊन येतो म्हणा.
आलो म्हणा, आलोच. आणि आजोबा इथे उभे, आजोबांना करा, आजोबांना करा.
हा, आजोबाला बाय कर, आजोबाला.
आलो म्हणा, आलोच. चला चला चला. पार्किंग गाडी पार्क केली आम्ही फुले मार्केटच्या समोर. पण फुले मार्केटला तुम्ही कधी या, कधी असं नसतं बघा, कचाकच भरलेलंच असतं ते फुले मार्केट. सो चला आता शॉपिंग टाईम. शंभू शॉपिंग करायची आहे ना?
शॉपिंग पप्पल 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 काय घ्यायचंय?
शॉपिंग करायची आहे ना?
काय घ्यायचंय? पप्पल पप्पल.
चप्पल घ्यायची आहे त्याला, म्हणून चाललोय घरून. पाठ करून आलाय तो की मला पप्पल घ्यायची आहे, पप्पल. काहीच चला, काही शॉपिंग घेऊन झालेली आहे. आता अजून शॉपिंग राहिली ती पूर्ण करूया. आमचे राजे असले ना की आम्हाला जरा एकाला पॅक असतो, एक जण त्याला धरणार. आता मागे आबोली चालते, तिने सामान धरलाय, त्याचे पप्पा पुढे, असं आम्हाला चालावं लागतं, कारण या राजांना एकाला धरावंच लागतं.
मला दाखवा.
ढिंचा कलर दाखवू नका.
नाही, मला पिंक पिंक कलर नको.
सो चला बाबू, तुला काय घ्यायचंय ले? आम्ही पप्पल घ्यायला आलेलो आहे. आबू, आपण किती दुकान मांडून ठेवा. हा व्यक्ती बा आमचा आबोलीचा दादा, चार चपला पाहिल्या मोजून आणि घेतली पण गेली एक. झालं, पाहून घ्या, डन झालं का?
तो पहिला नंबर मी दाखवला होता, तो एकदा दाखवा आणि हे मला कन्फर्म आहे, दोन नंबर पैकी एक कन्फर्म करतो मी.
घेतली गेली का? आणि आमचं अजून चाललंच आहे. शंभू, ए शंभू, कोणती घेतली पप्पांनी चप्पल? शंभूच्या पप्पाचं काम म्हणजे भारी काम आहे बाबा. चार पाहायची, त्यातली एक निवडायची, झालं. आणि आ असं का तुला आवडली का पप्पाची सँडल? हे पा, ही आणि आम्ही मी. अगं गुंजुली, तुला का घ्यायचंय ग? सो गाईस चला, घेतले गेलेले आहेत आमचे तर झाले तिघांचे, छटाकचे राहिले आमच्या. छटाकची सँडल घेतली नाही म्हणून स्वतःची घातलेली काढून टाकली त्याने की तुम्ही मला घेऊन दिले नाही आणि ठेवून दिले की मला नकोय म्हणे. छटाक छटाकला घ्यायची आता आमच्या. चला, छटाकसाठी घ्यायची आहे ना? हो, बाय बाय बाय. आणलेला जो झोला होता आहे आबोली जवळ येतो झोला, झोला पूर्ण भरला आहे. काय म्हणते आबोली, बरं आहे ना?
जरा मदत करता.
हो हो, थोड्या वेळाने तू शंभूला घे, मी झोला घेईल. आलटून पालटून
आज आज आम्ही ठरवलंच होतं दादाला लुटायचं आणि लुटलं.
काय करणार, लुटायला चालू आहे, लुटून घ्या.
चपल्यावर पायावर
काय I love mom and dad म्हणून पायाशी ठेवलंय का त्यांना?
सांड
ना
वा रे,
कसं आहे, सही आहे.
हा थोडी पाय माग.
छान आहे चप्पल, मस्त आहे शंभू, आहे ना?
हा मस्त आहे.
तो आपला भाऊ तर अगदी घाण करून आणेल दुसऱ्या
मस्त आहे. हा,
हा ठीक आहे, पण चप्पल घाण करायसाठीच
दिवशी.
आता चप्पल घाण करायसाठी ते.
असते, चपल्यावर लिहिलेलं मॉम.
अरे भाऊ घरात ये, हे बघ तुझ्यासाठी घ्यायचे आमच्या भाऊला, पण ते सोडून हे पा.
किंवा दुसरी डिझाईन वगैरे
छटाक दीड वर्षाचा चॉईस सांगतोय मला ही पाहिजे.
हा काय म्हणे?
छटाक दीड वर्षाचा चॉईस सांगतोय.
घालून पाहू आपण, आपण घालून पाहू, पायात घालून पाहू.
हो ग बाई, हे पा, ही पण छान होती, म्हटलं अशी घेऊ.
चॉईस दाखवली त्याला.
कोणती घ्यायची आहे का मनू? कोणती?
कोणती
ही की दोघंही दाखवतो तो.
लवकर घे. त्याला आवडते चाल.
एवढं नाही लुटायचं आहे पप्पाला, आज लुटायसाठी आलो आहे. दोघी घेऊन नको लुटू.
ही नको, ही छान आहे भाई, ही छान आहे
हा घेऊन घ्या मग तीच.
है ना?
शंभू चालून दाखव ना.
छान आहे, छान.
हे पाय पाय पाय, छान छान.
त्याला आता सध्या ना दादा घालायची नाही कोणती चप्पल.
कली का बाई? हा शंभू कशी वाजते, कशी वाजते, वाजवून दाखव. ही नाही, तू घातलेली वाजव, तू घातलेली.
वाजव वाजव.
हा वाजव हिला, वाजव हिला.
नाच बरं.
हा अशी.
हा बर.
आता आनंद झाला, आता कळलं घ्यायची.
आता कळलं त्याला, आता कळलं.
सो गाईज एवढा सामान घेतलाय.
थांबा एक मिनिट.
हा
फोन आलाय, बोल. हॅलो.
एवढा सामान घेतलाय, पाहिला ना तुम्ही? आता घेऊन थकून गेलोय मी आणि आबोलीने कॅरी केला ना, थकलोय, त्यामुळे आम्ही आता आलेलो आहे बदाम शेक पिण्यासाठी. चला काय बदाम शेक?
बदाम शेक आलाय शंभू, तू खाणार आहे का?
नाही नाही, त्याला चाटवायचं पण नाही.
<laughs>
वेळ होतोय, आवरा.
बिचारा बिचारा.
चला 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 चला, पटकन घ्या.
चला, वेळ होतोय, चला.
थांब रे थांब.
चला करा सुरू.
करत नाही.
असू द्या, जाऊ द्या, चला सुरू.
त्याने माझे केस असे एक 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 एक.
मस्त वाटलं.
केसाने ओढायचंय.
ए माझा सुंदर, ए माझा सुंदर,
सुंदर नाही तो, सुंदरी आहे ती.
सुंदर आहे का तो माझा? सुंदर आहे ना तू? हो सुंदर आहे तो आईचा.
ए सरक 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 सरक.
खाऊन घेतलं बिचाऱ्याने, घाई घाईमध्ये खावं लागतं काही वेळा.
मी तर खाल्लंच नाही, माझं जसं तसंच आहे अर्धा.
जे आम्ही ना मजा करत करत खात होतो, म्हणजे अगदी चव घेत घेत, वा काय छान आहे. ते आता शंभू असल्याने इतक्या घाईत खावं लागतं मला. शंभूच्या बाप्पा बिचाऱ्याने कसं तरी खाल्लं आणि उठलं की मी घेतो आलो आणि जातो बाहेर. इतक्या घाईमध्ये असतं आमचं सगळं. असं उन्हाळ्यात काही काही खात राहावं किंवा मार्केटला आलं की बदाम शेक, त्यानंतर दाबेली, पाणीपुरी असं खाल्लं ना की तृप्त होतं मन. सो गाईज, आम्ही आलेलो आहोत घरी आणि बराच वेळ थांबलो. इतकं आम्हाला खरेदी करायचं होतं त्यामुळे वेळ लागला. ए गुंडूलाल, हा आम्ही काय खरेदी केलं बघा. काय म्हणते नाही, नीट सांग. ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर. आम्ही ट्रॅक्टरही खरेदी केलंय आणि घरी आलोय. फार वेळ झाला, साडेआठ होऊन गेले गाईज. उन्हाळ्याच्या दिवसात काय असतं, दिवसभर जाता येत नाही, फक्त संध्याकाळी सहा नंतर निघावं लागतं. त्यामुळे आम्ही सव्वा सहा साडेसहाला निघालो आणि कूलर लागलेला आहे आमचा मात्र. सो गाईज, घरी आलोय आणि शॉपिंग काय काय केली तुम्हाला तर माहिती आहे. आणि स्वतःची शॉपिंग करत असताना बाकीचं फुले मार्केट तुम्हाला मला काही दाखवता आलं नाही, पण ते फुले मार्केट जिथे सगळं काही मिळतं आणि आम्ही पण स्वतः तिथे आज गेलो होतो. सगळी भरपूर खरेदी केली आहे आणि आज घरूनच ठरवलं होतं की शंभूच्या बाप्पाला लुटायचं आहे, त्यामुळे आम्ही मस्त लुटूनही घेतलेलं आहे. सगळ्यांनी सगळ्यांनी मस्त लुटून घेतलं आणि घरी आलो आहे. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.